लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मश्नरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅबरेटरी अल्पदरात रक्त लघवी कुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस नाशिक शिक्षक मतदार मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून युवा नेते विवेक कोल्हे यांनी आघाडी घेतली असून अभ्यासू आणि चरित्र संपन्न उमेदवार म्हणून अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीच्या टीडीएफ पदाधिकारी यांनी शिर्डीत बैठक घेऊन विवेक कोल्हे यांच्या मातोश्री कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांच्या उपस्थिती जाहीर पाठिंबा दिला आहे शिर्डी येथे सदर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलता बिपिन दादा कोल्हे या होत्या या प्रसंगी संजीवनी विद्यापीठाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे एन एंड लगड टीडीएफ चे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव रक्ते क्रीडा महासंघाचे उपाध्यक्ष संजय कंगले प्राचार्य प्रमोद तोरणे माजी उपाध्यक्ष हरिश्चंद्र नलगे श्रीगोंद्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब भारे श्रीरामपूरचे तालुका अध्यक्ष प्रशांत होऊन आदींसह मान्यवर मंचावर उपस्थित होते या प्रसंगी शंकरराव जोरवेकर बाबासाहेब गांगुडे एल एम डांगे गजानन शेटे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक चांगदेव कडू यांनी केले तर सूत्र संचालन राजेंद्र कोहकडे हो यांनी केले आहे उमेदवारी करत आहेत अनेकांनी सांगितलं सामाजिक शैक्षणिक क्षेत्र राजकीय क्षेत्र सरकार क्षेत्र क्षेत्रात क्षेत्रातही कार्यरत आहे आताच आपल्याला कल्पना आहे इतक्या सारख्या सगळ्यात मोठ्या सहकारी संस्थेवर त्यांची बिनविरोध निवड झालीही चार राज्यातून बिनविरोध निवड झाली अशा पद्धतीने जे ते सगळ्यात एम बी एस डायरेक्टर आहे साखर सत्तावरही ते एम बी एस डायरेक्टर आहे तर त्यांनी चेअरमॅनच त्या साखर त्यांची सगळ्यात निर्माण आहे असं कमी वाया खूप मोठं आव्हान मिळण्याचा त्यांचा स्वभाव आहे आणि राजकीय क्षेत्रातले सुद्धा आव्हाड मिळण्याचं जे स्वर्ग कोल्ह साहेबांचा स्वभाव होता वादळाला द्यायचं आणि बिडायचं आणि दिपा न्यायचं असा स्वभाव विभाग यात आणि आमच्या परिवाराचा शैक्षणिक क्षेत्राशी संबंध जो आला तो प्राप्त सगळ्यात आधी सुरुवात चालली ती कर्मिदार शिक्षण संस्थेची जी सुरुवात झाली ते स्वर्गीय कोल्हासाहेब मोठं योगदान आ आणि स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या नंतर पवार साहेब साहेब सगळेच शिक्षणामध्ये एवढं क्षेत्र असे मराठी विद्या प्रसारक आहे तिनी माता आहे आमच्या मोठ्यातली खूप मोठा सामिना बघतात एक महिला असून कार्यभर सांभाळले स्वर्गीय पवार साहेबांनी सांभाळलेला आहे आणि आमचं सजनी आम्ही दादा जे सांभाळत आहे त्याचं नाव लवकर सहा देशांशी दाखव असं आणि कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये एस्ट आमचे स्टुडंट सिलेक्ट होतात संजीवनीचे आम्ही आपला मुलगा शिकला आणि कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये लगेच त्याला जवळजवळ बारा बारा वीस वीस लाखाचं हाय एस्ट आमचं पॅकेज मला माहितीप्रमाणे पंचवीस एक लाखाचं पॅकेज असेल सत्तावीस लाखाचं पॅकेज आपल्या कोलाबा यानंतर लगेच दर्जा टिकवलं शिक्षणाचा हा नव स्वर्गीय कोल्हे तोच आमचा परिवार उघड येऊन चालत आहे कुठेही त्याच्यात शिक्षण क्षेत्राशी दर्जा टिकवण्यात कुठेही दर्जोड होत नाही अशा पद्धतीने आम्ही तसं सुद्धा फाम पाहत आहे आणि एक माननीय विकला सुद्धा यामध्ये माझंही ते काम करत आले असं हा परिवाराचा सहकाराचा वारसा नाही तसा शैक्षणिक क्षेत्राचा आहे कृषी क्षेत्राचा सामाजिक क्षेत्र राजकीय क्षेत्राचा आहे सामाजिक पद्धतीचं काळ कोरोना सेक्टर व करून आम्ही आपली जग संकट अशा पद्धतीचं मी जास्त साकट नाही आपल्या इथे सगळे मंडळी हा कल्पना आहे तर अशा पद्धतीचे जर तडपदार युवा नेतृत्व आपल्या समोर आहे या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात आदरणीय विवेक भैया कोले साहेब यांनी उमेदवारी केली आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्वजण त्यांच्या या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आणि विवेक भैया कोले साहेब श्री स्वर्गीय शंकररावजी कोले साहेबांच्या वसा घेऊन मार्ग करणारे हे अतिशय युवा असं नेतृत्व आहे सन दोन हजार पंधरा पासून संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना करून सामाजिक धार्मिक शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रात बोंगोल कामगिरी कामगिरी करून त्यांनी आपल्या कामाचा ठसा निटवलेला आहे अतिशय सुसंस्कृत सभ्य अभ्यासपूर्ण असं हे व्यक्तिमत्व आहे आणि शिक्षक आमदार म्हणून शंभर टक्के हे शोधणार असं हे नेतृत्व आहे आणि शिक्षकांची नेतृत्वाची शोभा वाढवणार हे तरुण नेतृत्व आहे म्हणून मी या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये मी राष्ट्रवादी शिक्षक सेंच या ठिकाणी काम करतो आणि प्रदेश चटणीस म्हणून काम करतो तर आम्ही मला त्या ठिकाणी अर्ज बनण्यास सांगितला होता मी अर्ज सुद्धा भरला होता नाशिक विभागासाठी परंतु अतिशय साहस अशी विवेक असलेला सुसंस्कृत असं नेतृत्व साहेबांच्या निम विवेकयांच्या निमित्तानं या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाला मिळाले आणि म्हणून मी माझी उमेदवारी माघारी घेतली आणि मग आमच्या शिक्षित सेलच्या वतीने तसच रे अम, रे सेवक विकास आघाडीच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी देत आहे आणि मला खात्री आहे की किमान कि आमच्या सेवक विकास आघाडी आणि शिक्षक शेलचे हजार हजारो असे सभासद आहेत की त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि विवेदभयांना पसंती क्रमांकाचं एक मत देऊ आणि या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना निवडून आणण्याचा आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू एवढं मत मी या ठिकाणी थांबतो जय ही जय जै कर्मवीर एम एस लगड अध्यक्ष अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी नाशिक विभाग शिक्षक मतदार संघाची येत्या सव्वीस तारखेला निवडणूक होत आहे या निवडणुकीमध्ये एक होत तरुण शिक्षकांचे प्रश्न माहीत असणारा शिक्षण संस्था चालविणारा कारखाना चालविणारा सामाजिक राजकीय अंग असलेला एक तरुण उमदा उमेदवार नगर जिल्ह्याला मिळत आहे मिळालेला आहे आणि त्याचं कार्यकर्तृत्व पाहता सर्व राजकीय माणसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आम्हालाही खात्री आहे की आमच्या मतदारसंघामध्ये असलेले प्रश्न त्या मध्ये निर्भीडपणे विवेक मांडतील आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवतील आणि आपला नगर जिल्ह्याचा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जाईल याची खात्री असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आम्ही त्यांच्या या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करू या निवडणुकीमध्ये निश्चितपणे नगर जिल्ह्याची एकूण मतदारसंख्या लक्षात घेता विजयी होतील आणि कोले कुटुंबियाचं को गेले पन्नास वर्षामध्ये स्वर्गीय कोले साहेबांचं असलेलं योगदान या कुटुंबाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे आणि ते मोठ्या मताधिकाने प्रथम पसंतीचं मत घेऊन निवडणूक जिंकतील याची खात्री आम्हाला सगळ्या शिक्षक नेत्यांना आहे आम्हाला एक तरुण उमेदवार मिळाला याचा अभिमान आहे कोले कुटुंबियांनी यासाठी त्यांच्यासाठी आहोरात कष्ट करण्याचं ठरवलं आहे आम्ही पुन्हा एकदा ग्वाही देतो की विवेक भाई यांना या निवडणुकीमध्ये लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो अहमदनगर जिल्हा एम व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना आणि विशेषतः मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी की माझे जेवढे मित्र आहे संघटनेतले वगैरे त्या संघटनेच्या मित्रांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचे विचार ऐकून मी आज आपल्या या नाशिक विभाग मतदारसंघामध्ये जो होतकरू उमेदवार आहे तो आम्ही विवेक कोले हा पसंत केलेला आहे आणि म्हणून आज रोजी आम्ही सर्व त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे त्यांचं कार्य आम्हाला माहीत आहे त्यांचा सर्वे आम्ही केलेला होता आणि त्यामुळे अतिशय होतखुरू असल्या कारणाने हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर होतोय हा नगर जिल्ह्याला सुद्धा रुचल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे आणि म्हणून माझ्या मित्रांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी कोले कुटुंबियांना सांगतो की आम्ही तुमचं फक्त यश आम्हाला पाहायचं आहे ते यश मिळवून देण्यासाठी आम्ही राहिलेले आठ दिवस अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार नाही अशी माझी स्वतःची खात्री आहे त्यामुळे एवढंच मी तुम्हाला सांगतो की ह्या टी डी एफ संघटना वगैरे आम्ही सगळे आता बाजूला ठेवलेल्या आहेत फक्त उमेदवार कोण आहे तो शोधला आणि त्याच्या पाठीमागे आम्ही आमची शक्ती उभी केली त्या शक्तीचा जरूर विचार आमच्या शिक्षक जगतामध्ये होणार आणि विवेकभयाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो